जय श्री कृष्ण मित्रांनो, आज पण हॉस्पिटलमध्ये जायची घाई आहेच आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आईने बनवलेले पंचपक्वान. यशोदा नसताना सुद्धा आईने बघा किती प्रकारच्या भाज्या भरपूर काही बनवलं जेवणामध्ये आज आईने. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो काय काय बनवले आज आईने. आणि आईची स्पेशल म्हणजे आईच्या हातची डाळ असते. आई भरपूर प्रकारच्या डाळ बनवते, एकाच प्रकारची डाळ नाही नसते आईची, कधी कशी तर कधी कशी. बघूयात काय बनवले आज. हे बघा, आई बसली आहे जेवायला आणि विशेष म्हणजे आजचं ताट हे मी वाढलेलं ताट आहे.
<laughs> हा, सगळं उलट सुलट ठेवलाय.
आज आई आतमध्ये काम करत होती, त्याच्यामुळे हे बघा, हे मी वाढलेलं ताट आहे.
असं ठेवायचं, डाळ भाताकडे, चपाती भाजीकडे.
अच्छा, मला जसं कळतं तसं मी वाढलंय, ॲडजस्ट करून घे आजच्या दिवस.
हम्म. <laughs> म्हणजे भाजीवर चपाती खातो की नाही आपण, तर भाजीच्या बाजूला चपाती ठेवायची.
हो हो, ओके.
आणि भातावर काय खातो? डाळ खातो, तर डाळ डाळ ठेवायची बस.
मग भाताच्या बाजूला डाळ, ठीक आहे. ही आहे आईच्या हातची स्पेशल डाळ.
चला.
यशोदा नसल्यामुळे आई आज मला आईच्या हातचं खायला भेटतंय.
यश नाही, यशोदा पण छान बनवते.
छानच असेल डाळ, है की नाही? यशोदा पण छान बनवते, पण तुझ्या हातची खाऊन खूप दिवस झाले होते ना मला.
हम्म. मग मी करू का?
हो, मला असं वाटतंच तू बनव.
आणि
यशोदा असताना सुद्धा तूच बनव वाटतं मला.
आणि तुम्ही दोघांनी जेवायचं का?
हो, मस्त एकदम बसून.
तसं सांगत जा मग, तुम्ही दोघांनी जेवायला पाहिजे आणि तू बनवत जा आई, म्हणजे छान वाटेल.
हो
मी नको आराम करू, यशोदा आणि तू आराम करा बस.
ठीक आहे, चालेल, ती आल्यावर.
ते आल्यावर स्वप्नात बघा.
हो. <laughs> चला जेवण करूया आणि नंतर जाऊया हॉस्पिटलला.
तू बोलशील, तू बोलशील, पण ती नाही करून देणार मला. बघ, बोलून बघ तू.
ठीक आहे, बघूया आल्यावरती.
हम्म.
चल, आता आई सांगेल आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते. आई सांग काय काय आहे.
आजच्या जेवणामध्ये काय आहे? साधंच तर जेवण आहे आकाश.
नाही, पण मला छानच वाटतंय, काय माहिती का आज. बोल.
डाळ, भात, मेथीची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि चपाती आणि ताक. आणि डाळीवर सुद्धा तूप आहे आणि चपातीवर पण तूप आहे.
म्हणून तर स्पेशल आहे ते.
हम्म.
मस्त आहे आजचं.
ते घरचं तूप असल्यामुळे छानच लागतं, ताजं असतं ना.
मला तर वाटलं होतं आता यशोदा नाही, आता माझी काय खैर नाही जेवणाची, असं वाटलं होतं मला.
हम्म. असं वाटलं होतं.
रोज खिचडीवरतीच भागावं लागेल की काय.
अच्छा, मला पण खायचंय ना, तुझ्यासाठी नाही बनवत पण मला तर खायचंय.
तर मित्रांनो, छानपैकी असं जेवण वगैरे झालेलं आहे माझा आणि आईचं. आणि जेवण एवढं झालं आहे की आता मस्तपैकी एक झोप काढायचा मन करतंय.
पण काय करावं, झोपायला काय भेटणार नाही, कारण यशोदा वाट बघते तिकडे.
यशोदा वाट बघते तिथं.
हॉस्पिटलमध्ये जायचं आहे डब्बा घेऊन. डब्बा पण रेडी आहे. आई आता डब्बा वगैरे पॅक करून मस्तपैकी आता बॅगेमध्ये घेऊन निघणार आहे. आणि चला तर निघूयात हॉस्पिटलमध्ये थोड्याच वेळात. रोजच्यासारखा आज पण उशीर झाला आहे, असं नका समजू की आज उशीर झाला नाही आहे, आज पण नक्कीच उशीर झालेला आहे. चला तर निघूयात. हे बघा, आई तयार झाली आहे निघण्यासाठी. आई तोंडाला का बांधतेस तसं?
ऊन किती आहे?
ऊन आहे म्हणून काय?
हो, खूप ऊन आहे.
अच्छा ठीक आहे.
उन्हात ऊन लागतं, थंडीत थंडी लागते. गाडी
उघडा गेट. रोजचं फिक्स झालं आता, उघडा गेट
गेट उघडणे, जाणे आणि येणे.
आणि बंद कर. सध्या आम्ही आलो आहे हॉस्पिटलमध्ये आणि हे जे दृश्य आहेत हे हॉस्पिटलच्या बाहेर पार्किंगचे दृश्य आहेत. आणि हे बघा, या ठिकाणी यशोदा बसली आहे आणि या साईडला बसली आहे आई आणि मधोमध झोपलंय बाळ, छानपैकी झोपा काढताय. आणि आपल्या बाजूला जे बाळ आहे त्याचा रडण्याचा आवाज येतोय.
हे बघ आकाश, पाचवीची पूजा केली तिच्या आत्याच्या घरी आपल्या बाळाची. छान केलं. घरी का होईना पूजा केली. हॉस्पिटलमध्ये असल्यावर कोण एवढं लक्ष देत नाही, नाही केलं तरी चालतंय म्हणतात, पण त्यांनी केली आहे घरी, मग छान झालं. आपल्या साईडला ही पाचवी पुजतात आणि UP साईडचे म्हणजे आपण तिकडेच बघायचो ना सगळ्यांची, तर तिकडे छट्टी पुजतात. तिकडची छट्टी आणि आपल्याकडची पाचवी सेम पुजतात. पाटावर वटा पुजलेला आहे बघ.